Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
गेल्या आठवड्याभरापासून मान्सून पूर्व वादळी पावसाचं सावट अख्ख्या महाराष्ट्रावर आहे आणि खास करून कोकणामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. सगळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहेत. हे बदल नेमके कोणते असणार आहेत, कोणत्या भागांना रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे, एकूणच पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील हवामान कशा प्रकारे असणार आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय weather report. तुमच्यासमोर आहे ती आहे सॅटेलाइट इमेज आणि इकडे तुम्हाला काय दिसतंय तर इकडे बघा, हे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन ज्याला आपण म्हणू शकतो, एक डीप डिप्रेशन तयार झालेलं होतं जे की कर्नाटकच्या किनारपट्टीवर होतं. सगळ्यात आधी आपण सुरुवातीपासून जेव्हापासून हे तयार झालं तेव्हापासून याचे अपडेट्स देतोय सातत्याने. आणि सध्या ते कुठे आहे, पहिले ते अरबी समुद्रामध्ये होतं, कर्नाटकच्या किनारपट्टीवर, वरवर येत उत्तरेला येत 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 ते आता महाराष्ट्रावर आहे. दक्षिण कोकणाच्या किनारपट्टीवर सध्या ते आहे आणि हळूहळू ते पूर्वेच्या दिशेला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तुम्ही जर इकडे बघितलं तर अशा प्रकारे हे वारे वाहत आहेत, आत ते जाण्याची शक्यता आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून कोकणातील काही जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना हा इशारा दिलेला आहे ते सुद्धा आपण मॅप वाईज पाहणार आहोत. पण सध्या महाराष्ट्रासोबतच हा दक्षिण सगळा भारताचा भाग आहे, या भागाला सुद्धा जोरदार मुसळधार अशा पावसाचा धोका आहे. या पूर्वेच्या बाजूला सुद्धा हा धोका असाच कायम असणार आहे. आता आपण मॅप वाईज IMD ने नेमके काय अलर्ट्स दिलेले आहेत, काय इशारा दिलेला आहे ते पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं तर माझ्यासमोर आता 24 तारखेचा अंदाज आहे हवामान विभागाचा आणि आपल्याला इथे काय दिसतंय तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि हा जो भाग आहे कोल्हापूरचा, या भागाला रेड अलर्ट आहे. हा भाग जसं मी सांगितलं दक्षिण भारतामध्ये एक जे अरबी समुद्रामध्ये कमी दाबाच्या पट्ट्याची सिच्युएशन तयार झालेली होती ती हळूहळू वर आली आणि त्याचाच परिणाम म्हणून कोकणामध्ये सुद्धा या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम झाला आणि त्याचाच परिणाम म्हणून या सगळ्या भागांना रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. रायगड आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि नागपूरमध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस येईल, वादळी वाऱ्यासह पाऊस येईल. आता रेड अलर्टचा अर्थ इथे समजून घ्या. रेड अलर्टचा अर्थ काय होतोय, सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस येतच आहे, विजांसह पाऊस येतच आहे, मुसळधार असा पाऊस बरसतच आहे. पण रेड अलर्ट म्हणजे काय तर या पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामुळे नागरिकांनी जेव्हा रेड अलर्ट असतो तेव्हा घरातून बाहेर निघताना काळजी घ्यायची आहे.
शक्यतो घरातून बाहेर पडूच नये, कारण त्या भागांमध्ये जो पाऊस पडेल त्या पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे या भागांमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. आणि बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला हा सगळा उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, हा सगळा मराठवाड्याचा भाग असेल, हा इकडचा जर तुम्ही मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला, सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर या भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 24 तारखेप्रमाणे तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आता जर आपण बघितलं तर 25 तारखेचा अंदाज सुद्धा इथे माझ्या समोर आहे. 25 तारखेचा अंदाज माझ्या समोर आहे आणि 25 तारखेला तुम्ही जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये आता थोडीशी परिस्थिती बदललेली आहे. इथे आपल्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, म्हणजे सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांसह, वादळी वाऱ्यासह या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडेल असा अंदाज आहे. बाकी सगळ्या ठिकाणी धुळे आणि नंदुरबार जर सोडलं तर बाकी विदर्भ, इथं मराठवाडा या सगळ्या भागांमध्ये आपल्याला येलो अलर्ट दिसतोय. म्हणजेच काय तर जोरदार असा पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. मुसळधार अशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 26 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 26 तारखेला सुद्धा कोकणाला जो धोका आहे ना पावसाचा तो आपल्याला 3 ते 4 दिवस कायमच दिसतोय. म्हणजे ही जी सिच्युएशन तुम्ही जर बघितली ना रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरची, ही आपल्याला पुढचे 4 ते 5 दिवस कॉन्स्टंटच दिसतीये. या भागांमध्ये ऑरेंज अलर्टच आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजेच जोरदार मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये बरसणार आहे. त्याचबरोबर आपण बाकीचे जर सगळे जिल्हे बघितले, इकडे विदर्भाचा भाग असेल, हा कोकणाचे हे वरचे जिल्हे असतील, हा मराठवाड्याचा भाग असेल, या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 27 तारखेला सुद्धा जसं की मी तुम्हाला सांगितलं या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट कायम आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये आपल्याला येलो अलर्ट हा कायमच दिसत आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता आणि आपल्याला यावरून असंच दिसतंय की पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये खास करून जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते दक्षिण कोकण किनारपट्टीवर आल्यामुळे ते आणखीनही आत शिरू शकतं आणि त्याच्यामुळे कोकणातील सगळे जिल्हे खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला सगळ्यात जास्त धोका आहे. या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि ओव्हरऑल सगळ्या महाराष्ट्रातील जिल्हे जर आपण बघितले तर या भागांमध्ये सुद्धा जोरदार अशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मान्सूनबाबत सुद्धा एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजेच केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल सुद्धा वेगळा व्हिडिओ आम्ही करणारच आहोत. हा कमी दाबाचा पट्टा नेमका कुठे सरकलेला आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. हे सगळे हवामानाचे व्हिडिओ तुम्ही पाहत असालच, पण आणखीन तुम्हाला वेगळे कुठले प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. असेच हवामानाचे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स पाहण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामध्ये सध्या कशी परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.